या मंडळी, तुम्ही पण पाणीपुरी खायला तर तुम्ही सांगणार आम्हाला नाही बोलवलं. लोकांची श्रावण महिना सुट सुटला आहे म्हणून भाजीपाला वाटतं कमी आलाय मार्केटमध्ये. नहीं भैया, दुकान में सौ रुपये का मिलता है तो आपके पास कम रेट होना चाहिए ना.
हम्म, कामावरती तुझं बास दुकान खोलून बसले ना.
पुरी खाल्ली ना तुम्ही तरी गोंगाट भरले. दूध दूध दिले ते नको प्यायला तुला, चटर पटर खायला पाहिजे का तुला? इकडे बघ, मम्मीच्या इकडे बघ. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि आज मी आपल्या ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. तर संध्याकाळच्या बरोबर सहा वाजून पंचवीस मिनटं झालेली आहेत. तर सकाळपासून मला काही वेळ भेटला नाही ब्लॉग शूट करायला, त्याच्यामुळे मी आज संध्याकाळी ब्लॉगला आपल्या सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला भरपूर असा आवाज येत असेल, जसं काही बँडच वाजतोय, पण त्या बँडचा वगैरे आवाज नाही आहे. आमच्या घराच्या शेजारी कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर त्याचा नुसता धडाम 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 आवाज वाजतोय. सकाळी सात वाजल्यापासून आवाज चालू होतोय ना, तर रात्री तो सात आठ वाजेपर्यंत चालू असतो. इतका धडाम धडाम आवाज येतोय, काय करणार. तर चला असो, आता मी जाणार आहे कल्लेरच्या धक्क्यावरती. तिथे आठवडी बाजार लागतो प्रत्येक गुरुवारी, तुम्हाला माहीतच असेल, कारण की मी याच्या आधीसुद्धा ब्लॉग बनवलेला आहे आठवडी बाजारातला. तर घरातलं सगळं भाजी बघितलं किती आवाज आहे, <laughs> म्हणून मी आज सकाळपासून काही ब्लॉग शूट करायला घेतला नाही. इतका आवाज इतका आवाज ना त्याच्यामुळे. बरं आता आवाज थोडा कमी होणार म्हणून मी ब्लॉग शूट करायला घेतला आहे. तर आठवडी बाजारात जाणार आहे, कारण की गणपती यायच्या एक दिवस आधी आपल्या घरामध्ये भाजीपाला आणलेला आहे मी जाऊन, तर तो आतापर्यंत तरी पुरला मला, पण आता बिलकुल काही भाजीपाला उरलेला नाही आहे. त्याच्यामुळे बरं आज गुरुवार आहे आणि काल्हेरला आठवडी बाजार आहेच, तर बरं जाऊन पटपट आठवडी बाजारातून आठवड्याभराचा भाजीपाला घेऊन येते. सो आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि आता संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत, तर दिवाबत्ती मी करूनच जाणार आहे. अजून चिन्मय काही कामावरून आलेला नाही, त्याला एकदा मी फोन करते, जर येत असेल तर बरं होईल, नाहीतर मग दिवाबत्ती केल्याच्यानंतर लगेच लॉक लावणं घराला बरोबर वाटत नाही. आणि आमच्या या पंचक्रोशीमध्ये ना जितके पण आठवडी बाजार लागतात ना तितके संध्याकाळच्या वेळेलाच लागतात. सकाळी एकही आमच्या प पंचक्रोशीमध्ये मार्केट लागत नाही, संध्याकाळीच लागतात ते. त्याच्यामुळे आता मला जावं लागेल. बघू जर चिन्मय माझ्यासोबत येत असेल तर खूप छान गोष्ट होईल, जर नसेल तर मला गाडी घेऊन मग एकटीला जावं लागेल, कारण की हे पण आता बाहेर आहेत. हे बोलले तू जाऊन घेऊन ये, तुला काय काय घ्यायचे आहे ते. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि झाडू वगैरे सगळं मारून घेतलं मी संध्याकाळचं, आता फक्त दिवाबत्ती करायची आहे.
करेला तीस का आधा तीस.
बीस का बाद तीस का था, बीस का बाद तीस का था, बीस का बाद तीस का था. शिमला भिंडी बीस का था, बीस का था, बीस का था.
और कढीपत्ता दे दो. चला आता. तर मंडळी, भरपूर असा अंधार झालेला आहे आणि जसं आठवडी बाजार लागतो ना गुरुवारचा, त्या तेवढा मोठा काही लागलेला नाही आहे वेळेस. काय माहिती, लोकांची श्रावण महिना सुट सुटला आहे म्हणून भाजीपाला वाटतं कमी आला आहे मार्केटमध्ये. तर चल आता पटपट घेते आणि लगेच इकडनं निघूयात. चिन्मयला सांगत होती चल माझ्यासोबत, पण चिन्मय बोलला मी आताच कामावरून आलोय म्हणून ते एकटीच जाणार. तर चला टोमॅटो वगैरे घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला कसं रोज लागतो ना भाजीमध्ये घालायला, पटपट घेते आणि मग निघू. आता टोमॅटो घेऊयात. तिथे टोमॅटो जरा चांगले आहेत, बाकी ठिकाणी ना एकदम बारीक बारीक आहेत.
कम किए बाबा, पचास बेच रहे थे, पचास साठ बेच रहे थे, कम किए. ये सत्तर का है, ये वाला एक सौ बीस का.
अच्छा, एक सौ बीस का है क्या? मार्केट में सौ रुपए में मिलता है दादा, आप एक सौ बीस बोल रहे हो. हाँ नहीं भैया, दुकान में सौ रुपए का मिलता है तो आपके पास कम रेट होना चाहिए ना.
एक सौ दस दे दो बस. चलो ले लीजिए.
चला, मार्केट पूर्ण रस्त्यावर लागलंय, रस्त्याच्या कडेला लागलंय पूर्ण मार्केट. आतमध्ये कशी जागा नाही ना, जास्त गवत वगैरे झालंय त्याच्यामुळे. तर मंडळी आता आपण निघूया तिकडनं. बाजारातून जे जे काही घ्यायचं होतं ते घेऊन झालंय माझं आणि आता आपण निघूयात इकडनं. आणि चिन्मयचा फोन आलेला, त्याला पाणीपुरी पाहिजे, तर आता मस्त पाणीपुरी खायला थांबलोय. आणि आता भाजीपाला वगैरे तर घेऊन आलोय आणि रस्त्यातच एक छान पाणीपुरीवाल्या दादांची गाडी आहे, तिथे एकदम भारी टेस्टी पाणीपुरी लागते. तर आता मी इथे खाऊन घेते आणि मग घरामध्ये त्याच्यासाठी पार्सल घेऊन जाऊ. या मंडळी तुम्ही पण पाणीपुरी खायला, या मंडळी तुम्ही पण पाणीपुरी खायला, जसं तुम्ही सांगणार आम्हाला नाही बोलवलं.
दस का रगड़ा, दस का मीठा पानी, दस का तीखा पानी.
छान भारी, एक नंबर.
पाँच का दे.
आणि मंडळी मला पाणीपुरी इतकी आवडते ना, प्रचंड मला पाणीपुरी आवडते. पाणीपुरी आणि भेळ, भेळ म्हणजे कोणती चायनीज भेळ नाही मला आवडत, जी भाजलेली शेवा भाजलेली भेळ असते नाही का, चणे शेंगदाणे वगैरे, त्याच्यामध्ये थोड्याशा थोड्याशा लाया पोहे, ती मला भेळ प्रचंड आवडते. मंडळी पाणीपुरी खाऊन झाल्याच्या नंतर जी सुकी असते ना पाणीपुरी, जी सुकी पाणीपुरी असते ती खायची मजा काही वेगळीच असते. आणि दादांच्याकडे भरपूर असे कस्टमर असतात, भरपूर म्हणजे भरपूर. तर चला या तुम्ही पाणीपुरी खायला.
तर मंडळी आता घरी आले मी जाऊन आणि आता इथे नाश्ता करायला बसले चिन्मय शेठ आमचा. चिन्मय त्याच्या कंपनीमध्ये आज काय काय काम झालं ते मला सांगतोय आणि उद्या काय काय होणार आहे ते पण सांगतोय. <laughs> चिन्मयचा एक नियम भारी आहे, कामावरून आला ना की पूर्ण दिवसभराचे डिटेल्स मला सांगणार. मम्मी असं झालं आमच्या कंपनीत, मम्मी तसंच झालं आमच्या कंपनीत, आणि आता उद्या काय होणार आहे ते पण मला एवढं सांगणार. आता मला सांगून काय, मी कामाला जाते का तिकडं मला इन्फॉर्मेशन द्यायला? <laughs> तुला मजा वाटते का रे मम्मीला सांगायला? सगळा सगळ्या गोष्टी मम्मीसोबत शेअर करतो तो, सगळ्या सगळ्या गोष्टी. मोनिश नाही आमचा, मोनिश नाही काही सांगत, पण हा ना एक ए टू झेड गोष्ट माझ्यासोबत शेअर करणार. असं करायचं आहे, ते झालं, हे करायचं, ते करायचं, सगळं. हा बघा, हा बघा वाघ, वाघ आमच्या घरातला वाघ. बघा पाणीपुरी खाल्ली एक त्याने सुकी. आता सोनू आलाय ना पळत पळत, त्याला असं वाटतं की आता सोनूला सगळं देणार, मला काय देणार नाही, असा आहे त्याचा हिशोब. चला आता असं हातपाय धुवून घेते पटपट आणि आता जेवण बनवायला घेते. खिचडी भात बनवणार होती पण मला तिथे ओला वाटाणाच काही भेटला नाही. मग आता काय करते, दुपारची डाळ आहे बनवलेली, तर आता गरम गरम भात बनवते आणि सोयाबीनची भाजी बनवते. मनीषला पण खूप आवडते आणि चिन्मयला पण सोयाबीनची भाजी. आणि दुपारची तुला नाही आवडत? बघते लगेच माझ्या घरात. तुला का सोयाबीनची भाजी आवडत नाही? तुला आवडते तरी काय खाते ना तू सोयाबीनची भाजी? तर आता सोयाबीन दुपारची छोळ्यांची भाजी आहे थोडीशी, पण सोयाबीनची भाजी बनवते. खूप दिवस झाले खाल्ली पण नाही.
हे सांग काही नाटक नको रे.
काय मी खाऊन आले मग लक्कीला आणि सोनूला दे का माझ्या वाट्याचं दे त्यांना.
खाऊ ना तू नको खाऊ जाऊन. नाही देणार. काय खाऊ नका ना, त्यांना पण नाही ना मग तिकडे काय.
<laughs> मी मी खाऊन आले म्हणून काय झालं नाही का मंडळी, खाऊन आले म्हणून काय झालं. पाणीपुरी किती खाल्ली तरी काय पोट भरत नाही. पाणीपुरी एक असा पदार्थ आहे की तो हावरटपणा जास्त वाढवतो माणसाचा. <laughs> चला म्हश्या काय लागतं सांग, तुला पाणीपुरी पाहिजे का? पाणीपुरी पाहिजे, तुम्ही खाल्ली नाही एक? हे याचे डोळे बघ ना कसे, लाईट चालू केल्यावरती कसे दिसतात, एक हिरवा आणि एक पिवळा. <laughs> ए बाबू, ओय लकू, जीभ बघा, जीभ बघा, लाल परत वाटते आता तोंडाच्या ह्याच्या. आमचा लक्की तुम्हाला आता छोटा दिसत असेल एकदम, कारण की त्याची जी केस होती ना ती पूर्ण निघाली आणि त्याला नवीन केस यायला सुरुवात झालेली आता, म्हणून लक्की आमचा छोटा दिसतो. तू गेल्यावर आणतो का काय मम्मीला खायला? हम्म मम्मी नुसतं गावात गेलं तरी पण खाऊ घेऊन येते लगेच.
हम्म, कामावरती तुझं बास दुकान खोलून बसले ना
माझा बास दुकान खुलाला इकडे काय
गोडाऊनच्या बाहेर.
डायरेक्ट माझ्या बास वर करशील नाही तू, त्या मला पटला नाही काय.
बास आपल्याकडे काही बास शब्द बोलत नाही. तू काय सावधकरांची भाषा शिकला आहे काय? बास आपल्या इकडे बापूस बोलतात. खाल्ले ना तुम्ही तरी कोंगड भरले. दूध दूध दिले ते नको प्यायला तुला, चटरपटर खायला पाहिजे का तुला? इकडे बघ मम्मीच्याकडे बघ, सगळे दात पडेन तुझे मी सगळे. जास्त आगाऊपणा कर. बघ, खाली बस, खाली बस, खाली बस लवकर, नाहीतर आता उपट घालेन एक. बस खाली. डाळ भात नको जेवायला त्याला, आता पाणीपुरी घ्यायला पाहिजे, पाणीपुरी. हे बघा इथे दूध आणि बटर दिलंय, तो नको खायला त्याला, त्याला पाणीपुरी, पाणीपुरी पाहिजे त्याला, पाणीपुरी साल्याला. बस खाली. हा असा बसायचा, ऐकायच्या सगळ्या गोष्टी, नाही तर सगळे दात आहेत ना हे काळे पिवळे सगळे सगळे पाडून टाकेन मी. तुला काय वाटलं मम्मी मला जाम लाड करते, लाड बीड गेले खड्ड्यात तुझे ना. अच्छा अच्छा मारी का तरी, अच्छा मारी का बाबू, मारू तुला? नाही ले माझे लकू आहे रे तू, तू माझे लकू बाबू आहे ना, तू मम्मीच्या पोळे आहे ना बाबू, लाडाच्या बाबू आहे ना तू, तू लाडाच्या बाबू आहे ना मम्मीच्या. मम्मी कशी लढत होती बाबू तू गेल्यावरती, हं? तू गे घरी गेल्यावरती कशी मम्मी रडत होती? <laughs>
मम्मा मी नसल्यावरती तू रडते ना, मी आलो ते लय मला ओरडते, आता येऊन मारते मम्मा मला तू.
नाही ले बाबू कशी मारेल माझ्या पोळीला, म्हणजे नकुले आहे ना तू, माझ्या नकुले आहे ना, छोटा बाबू आहे ना माझ्या छोटा बाबू. बघा का आता मी त्याच्याकडनं आलो ना, आता लगेच खाली उतरेल का, गंमत बघा त्याची फक्त. बघा लगेच खाली उतरला, जशी मी किचन मध्ये गेले ना तसं लगेच खाली उतरला. काय रे ओय चल चल इकडे. सोनूला डोळ्यात बघत नाही सोनूला तो. सोनू तुला मारते ना बाबू तो, लकी मारते ना आपला.
तर मेरा पप्पा आजारी आहे, मला मारते नुसतं, मी काय करत नाही मम्मा, मी एका जागेवर बसते तरी पण नुसतं मारतो मला तो. बघ बघ किती जलका आहे बघ, मला खाऊ दिला तर कसं बोंबलते बघ तिकडं.
आणि चिन्मय आमचं इतकं भारी गाणी बोलतोय ना गणपती बाप्पाचा की त्याचं गाणं ऐकून तुम्ही पण जाम हसाल, पण तो तुमच्या समोर बोलणार नाही गाणं, त्याला अशी लाज वाटते. बोलणार आहे तुम्ही काय कपडे काढून टावेल घेतले अंगावरती, शोध तरी कंचा लागतो तू रोज रोज, बारीक काम एकदम. म, ये चालू केले तरी तू कालाच दिसते, आवरा माझ्यापेक्षा जास्त काला रे तू. हे बघा मस्त पाण्यामध्ये भिजलंय आता सोयाबीन. हे कर काला काला सोयाबीन मध्ये एक
दगड आहे.
थांब काय आहे बघू, होय का रोग. पॅकेट मधले पॅकेट मधले घेतलेले.
मंडळी, हे सोयाबीनमध्ये काळा काळा काय असते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की सोयाबीनची भाजी आम्ही काही जास्त बनवत नाही कधी, म्हणून माहीत नाही क्या होता है काला काला आहे. हे बघ ना, प्रत्येक याच्यामध्ये आहे रे.
मग असेल काय?
खायचं असेल काहीतरी. मला तर कुछ गडबड लगता है दया, कुछ तो गडबड है इसमें. मंडळी, आता घेतलंय मस्त सोयाबीनची भाजी बनवायला. सोयाबीन एकदम बारीक कापून घेतलंय आणि आता इथे तेलावरती कांदा, टोमॅटो, मिरची शिजायला ठेवलेली आहे. थोडंसं जिरं घातलंय आणि चवीनुसार मीठ टाकलंय, जेणेकरून कांदा पटपट शिजेल. तर टाकते थोडीशी हळदी, तर एकदम कमी टाकते मी, कारण की मिरच्या थोड्या जास्त घेतल्या त्याच्यामुळे. आता गॅस कमी केलाय आणि झाकणावरती पाणी ठेवलंय, जेणेकरून ते वाफेवरती सोयाबीनची भाजी शिजणार. हे बघा, आणि रंग बघा किती भारी दिसतोय, एकदम जबरदस्त. चला आता शिजू द्या, पाच मिनिटं जरा झाकण देऊन ठेवते आणि मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण चेक करणार आहोत. अय, तू न्या ना टेबल आता वरती आल्यानंतर लवकर टेबल न्या जरा. जा चिन्मय, जा पप्पांच्या सोबत जा. सो चिन्मयने लकीला घाबरवलं, लकी डायरेक्ट गॅलरी उभं जाऊन राहिला जिन्यावरती. एक दिवशी पगार अटकल त्याचा त्याच्या कापाळात लागल रेल ती. नेजार त्याला नेजा जरा जा चिन्मय. लक्की लक्की सुसू आली का? मनीष अजून आला नाही कामावरून. आता किती वाजलेत? किती वाजलेत बघू थांबा, किती वाजलेत आता? पावणे दहा झालेले आहेत. हे बघा पावणे दहा. तर मस्त अशी भाजी झालेली आहे सोयाबीनची. तर तुम्ही कशी भाजी बनवता सोयाबीनची ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी वाटण वगैरे काही घालत नाही याच्यामध्ये, एकदम झटपट. तू पाया पडते का दादाचे? जेवून बिवून मोकाट झाले तो. जेवले बा टाटा आहेत अजून. दादानी तर खाऊ घेऊन येते तुम्हाला, त्या उऱ्यावर दादा दिसले लगे.
अरे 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 कांदा कांदा कांदा.
चालू झाला. तर मंडळी, आता सगळ्यांची जेवणं खावणं आवरलेली आहेत आणि सगळं काम पण आवरलेलं आहे. तर आता मी इथे करते व्हिडिओचा एंड. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.